तो बिनबुडाचा आरोप करतो. त्याला एक रस्त्याऐवजी दोन रस्ते आपण सोडलेले आहेत आणि त्याच्या बांधापर.
इंडिया स्टार न्यूज नाईन मराठीमधून आपण आज हे वनपरिक्षेत्र कार्यालय लातूर पेठ या ठिकाणी गे- गेल्या काही दिवसापूर्वी आपण आपल्या इंडिया स्टार न्यूज नाईन मराठीवर आपण एका शेतकऱ्याची बातमी लावली होती. जे काय परशुराम बापू सगर या शेतकऱ्याने या ठिकाणच्या अधिकाऱ्यांवर आरोप केले होते की बाबा या ठिकाणचे अधिकारी की त्या शेतकऱ्याला त्याच्या काही रस्त्याच्या संबंधित की बाबा आम्ही चारशे वीसचा गुन्हा दाखल करू असं स्टेटमेंट त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी दिलं होतं. त्याची चौकशी करण्यासाठी आपण आज या ठिकाणी जे अधिकारी आहेत पांडुरंग चिल्ले साहेब यांच्याशी असं यांच्याशी आपण जे काय मागच्या शेतकऱ्याचं जे काय स्टेटमेंट होतं त्या स्टेटमेंटशी संबंधित आपण प्रश्न विचारण्यासाठी या ठिकाणी पोचलेलो आहोत. या ठिकाणी चिल्ले साहेब आहेत. सर, आपलं नाव सांगा.
मी पांडुरंग चिल्ले, वनपाल औसा. सर्वप्रथम इंडिया नाईन स्टार न्यूजचे आभार व्यक्त करतो की जे आमच्या सत्य परिस्थितीचं स्थिती जाणून घेतली. आता त्या शेत त्या शेतकऱ्याचा आपण रस्ता अडवलेला नाही, तो बिनबुडाचा आरोप करतो. त्याला एक रस्त्याऐवजी दोन रस्ते आपण सोडलेले आहेत आणि त्याच्या बांधापर्यंत दुसरा स रस्ता गेलेला आहे, तिथं जाऊन थांबला आहे. आता पुढे रस्ता करून घेणे ही त्याचं काम आहे, तर त्यात वन विभागाचा कसलाही म्हणजे ही अडचण नाही करून घेण्यासाठी.
सरांचं स्टेटमेंट घेतलेलं आहे आपण. त्या शेतकऱ्यासाठी सहानुभूतीची भूमिका सरांची आहे. तर या ठिकाणी त्यांनी सांगितले व त्यांना शेतकऱ्याला स- जे काही त्या ठिकाणी हस्तक्षेप करणार नाहीत असं त्यांचं स्टेटमेंट आहे. India nine star news nine मराठीसाठी बाळकृष्ण कदम, कार्यकारी संपादक.